बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा डौर फिरवित डुगडुग ऐका, डौर फिरवित डुगडुग ऐका, ऐका ऐका ऐका, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी, पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा.
अरे खोटं नाही बोलणार, खरं नाही सांगणार, या गावाचं भविष्य खरं मी सांगणार. जेजुरीचा खंडोबा, शिर्डीचा साईबाबा, करमाळ्याची कुलस्वामिनी, सगळ्यांचा आशीर्वाद माझ्या पाठी. सकाळच्या पारी पिंगळा आला दारी, भविष्याची बाती सांगतो मी घरोदारी.
अरे आजकाल अन्नामध्ये दमच नाही, किती बी व्यायाम करा तरी तब्येत वाढतच नाही.
अरे पिकावर कसं केमिकल मारतात ना, तसं टर्मिन शॉट टोचू, मग बघ तब्येत कशी वाढते ते. हा टर्मिन शॉट मी तुला दिलोय म्हणून कुणाला सांगू नको बर का.
बर बर.
एक मिनिट, ह्यो बाबा कोण आलाय गावात?
काय माहिती? मी बाबा नाही, मी पिंगळा, काळाच्या पडद्याआड गेलेला, प्रत्येकाचं भविष्य सांगणारा, समाजाला सज्ञान करणारा, अवगुणाला दूर ठेवणारा.
बाबा? बाबा बिबाला आम्ही नाही ओळखत, आम्हाला फक्त शांताक्लॉज माहिती.
सांताक्लॉज ते काय असतं?
तो नाही का रात्री येतो आणि देतो.
काय गिफ्ट? गिफ्ट म्हणायचंय त्याला. अहो तो पांढरी दाढी लाल कपडे घालतो तो शांताक्लॉज.
पाश्चात्य संस्कृती आपली झाली, आपलीच संस्कृती आपण पायदळी तुडवली. वासुदेव आणि पिंगळ्याची जागा तर सांताक्लॉजने घेतली. आपल्या संस्कृतीची आपल्यालाच लाज वाटली. जाऊ दे, तुम्ही कुठे चाललात?
आम्ही चाललो जिमला.
का तुमच्या गावामध्ये तालीम नाही का?
तालीम? तालीम नाही, फड आहे आमच्या गावात, फड.
तशी तालीम नाही रे बाळा. वाईट संगत टाळा, चांगली संगत पाळा. तुझ्या हातात काय आहे रे बाळा?
टर्मिन शॉट.
टर्मिन शॉट ते काय असतं आणि त्याचा उपयोग कशासाठी?
टर्मिन शॉट घेतला की तब्येत वाढते. बॉडी बनवण्याचा शॉर्टकट आहे हा. 2 दिवसात डायरेक्ट खाली.
खाली नाही रे, बळी पडताय तुम्ही, बळी. या व्यसनाला तुम्ही बळी पडताय. अरे दररोज व्यायाम करा, घरातला खुराक खा.
ए चल रे चल.
अरे अरे थांबा थांबा, या गावातली माणसं पोटा पाण्यासाठी काय करतात?
आम्ही जेवतो.
अरे बाळांनो तसं नाही, म्हणजे रोजगारासाठी तुम्ही काय करता?
अरे जंगली रमी प्याव ना महाराज.
रमी? आता हे काय असतं?
तुम्ही तर बाबा ना, तुम्हाला तर समजा माहित पाहिजे. बरं जाऊ द्या, मी सांगतो. आकडा माहिती का? आकडा अहो, चक्री जुगार माहिती नाही?
नाही बुवा.
मी सांगतो. अहो आमच्या गावात चक्री जुगाराचं दुकान आहे, दुकान. अहो ऑनलाईन मटका खेळायचा.
अरे अरे अरे, घराचे घरपण गेले, घरातच मटक्याचे अड्डे झाले. चक्री जुगार खेळून कर्जात बुडून गेले. सेलिब्रिटींना आदर्श मानून तरुणांच्या मनात मटक्याचे अड्डे तयार झाले. बापाच्या कष्टाचे पैसे चक्री जुगारात पोराने उडवले.
ओ बाबा, तुम्हाला नाही कळणार चक्री जुगार. आम्ही त्यातून भरपूर पैसे कमवलोय.
आणि कर्ज बाजारी बी भरपूर झालं.
ए तू गप रे, जाऊ द्या. एक तर आम्ही जातो, आमच्या नेत्याच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याच्या घरी जाऊन समधी तयारी करायची आहे. चल रे.
ग्रहांची विकट दृष्टी पडली, आपल्यांनीच आपली साथ सोडली. आई वडिलांचा सांभाळ कर रे राजा, या नेत्यांनी सगळ्यांचीच साथ सोडली.
आप्पाचा विषय लय हार्ड आहे, आप्पाकड क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पण आप्पाचा बाहेर लय लाड आहे.
ए तुमच्या आत तर तुमच्या, तुम्ही अजून इथंच आहे रे. बड्डेची तयारी कोण करणार?
हे काय <laughs> चाललंय केक टाकायला.
खोटं नाही बोलणार, खरं नाही सांगणार. या गावाला तुमच्यासारख्या नेत्याची गरज आहे. गाव निधीतून गावाचा विकास करायची तुमची इच्छा आहे. हा महाराज सांगतो, या गावाचा तू नेता आहेस.
अब तुझ्या बाबा, तुम्ही लय ग्रेट आहात.
मी बाबा नाही, पिंगळा आहे. भविष्याची जाण ज्याला आहे, समाजाला नवीन दिशा देण्याचा मार्ग माझा आहे. जो सत्कर्माच्या मार्गावर चालणार त्यांचाच जय जयकार होणार.
अहो बाबा, खरंच ओळखलं नाही मी तुम्हाला. काय सेवा करू सांगा तुमची?
माझी सेवा नको, या गावकऱ्यांसाठी काय केलंस ते मला सांग.
<laughs> मी काय केलं ते सांगा रे.
काय केलं?
हा
हो म्हणजे काय केलं तुम्ही?
ए यार गप्पा रे, मी सांगतो. मी प्रायव्हेट शाळा बांधल्या, प्रायव्हेट हॉस्पिटल बांधल्या, गावकऱ्यांसाठी चक्री जुगाराचे दुकान बांधले, रस्ते बांधले बाबा, रस्ते. आणखी काय करू सांगा?
पण तुम्ही बांधलेले रस्ते तर पहिल्या पावसातच वाहून गेले.
काही सांगताय काय रे? नाही हो बाबा, मी रस्ते चांगल्या क्वालिटीचेच बांधले. त्यात वाळू घातली, सिमेंट घातली, खडी घातली.
आई
ते सगळं सोडा बाबा, आज माझ्या मुलाचा बर्थडे आहे, कुणाला बोलवायचं सांगा.
अरे गावात छानपैकी अभंगाचा किंवा कीर्तनाचा कार्यक्रम ठेव बाळा.
अहो बाबा, हे कीर्तन करणारे कीर्तन कमी आणि कॉमेडी जास्त करतात हो.
मी सांगतो, मस्तपैकी गौतमीला बोलवा, गौतमीला. फुल गर्दी होईल, तुमचं नाव पण होईल.
अहो तिला बोलवण्यापेक्षा त्या रॅपर लोकांना बोलवा, एक नंबर असतात.
ए, त्यांना काय करायचंय? गौतमी बोलवूत, गौतमी ऐकाय.
ए गौतमी मध्ये काय नाही, रॅपरला बोलवायचं.
अरे लावणी लावणी
रॅप करायचं.
यार भांडू नका रे, एक काम करू आपण, दोघांना पण बोलू.
अरे पण गावात प्रबोधन होईल असं काहीतरी करा.
ओ बाबा, तुम्ही जरा गप्पच बसा. गौतमीला बोलवण्यासाठी मी सगळं करायला तयार आहे.
अरे मी या गावात रॅपरला बोलवीन, गावाचा काया पलटच करीन.
तुमचं स्वागत आहे आमच्या गावात. दाखवा तुमची अदा आमच्या गावातल्या तरुणांना.
ओ मी दाखवायला नाही तर नाचायला आले. आणि असं पण मी महाराष्ट्राची संस्कृती जपते आणि लावणी करते.
अरे काय हे? सन्मान करा त्या स्त्रीचा, आदर बाळगा त्या जननीचा.
हो बाबा, तुम्ही जरा शांत बसाव. ए, ते रॅपरला पण बोलवा ना.
मी रॅपचा नशा, माझं नाव MC निशा. कर कष्ट आणि हो नष्ट. वायबे वायबे, your only MC Nisha.
अरे थांबा, काय लावलं हे? आता खोटं नाही बोलणार, आता खरंच सांगणार. माणसाला माणसाचीच प्रगती अधोगतीकडे नेतीये. महाराष्ट्राच्या लोककलेचा बाजार झाला. रॅप सॉन्ग तरुणांना वरदान ठरलं. अरे समाजाचे रक्षकच आज भक्षक झाले. निष्ठेचा नुसता खेळ झाला. महापुरुषांच्या जयंतीत लावणीचा फड मांडला. अरे रे रे, हे तुम्हाला तरी पटतंय का रे?
खरंय हो बाबा, या गावासाठी मला काहीतरी करायचंय, पण मतभेदामुळे विकास फक्त कागदावरच राहिला.
यात आमची तरी काय चूक? जे सोशल मीडियावर दिसलं त्याचंच अनुकरण आम्ही केलं.
अहो, काळानुसार बदलावं लागतं, म्हणून या वेस्टर्न गाण्याचा आम्हाला वेड लागला.
चला, शेवटी का होईना तुम्हाला तुमची चूक कळाली. आता माझ्यासोबत म्हणा.
घे घे.
तरुण सेवा मंडळाच्या वतीने सर्व देणगीदार तसेच ज्येष्ठ नागरिक.